हजार घेणार, दोन हजार घेणार, हे काय करावं? मुलगा घरी आला, म्हणला, आई अगं उद्या आपल्या गावची यात्रा आहे. आई म्हणाली, अरे देवा काय आली ह्याला? हो बाळा, आपल्या गावची यात्रा आहे. आई मला पैसे देशील का थोडी? आई म्हणाली, देईन ना. अरे बाबा, पण घरात खायला अन्न नव्हतं, मुलाला पैसे कुठून द्यायचे? आई रात्रीची लोकांच्या घरी गेली, भीक मागितली, अरे दहा रुपये तरी द्या, माझ्या उद-, उद्या माझ्या मुलाला यात्रेत पाठवायचं आहे. नको म्हणता म्हणता गावाने दहा रुपये दिले. पलीकडच्या कडून दहा रुपयाचं कर्ज काढलं. सकाळी आई मुलाला कळून दिलं नाही आपली गरीब आहे. सकाळी उठली, पाचला उठले, भाकरी बिकरी केली, दूध तापवलं आणि मुलाला उठवले. मुला अरे उठ बाबा. मुलाने लगेच उठला, आनंद होता, आज बाबा आपल्या गावची यात्रा आहे, सर्व आकाश पाळणा, जो जो खेळणार सर्व झालेला असणार, जिलेबी आली असणार, लाडू आला असणार, सर्व शेव आले असेल, गुड शेव आले असेल, पेढे आले असतील, जिलेबी आले असेल, लाडू आले असतील. अरे गेलं पाहिजे यात्रेत. मुलाने रोज मुलगा एवढा आळशी, आज लवकर उठला, आवरला, आंघोळ केली, चांगले कपडे घातले. आई आईने त्याला चांगले कपडे घातले, मुलाला ताटावरती जेवायला बसवलं. आईने भाकरी चुरून दिली. पण महाराज जे दूध होतं ना दूध, ते ओतायचं कसं, ते पातेलं होतं, पण धरायला मला सारी चिंधी सुद्धा नव्हती, अंगावरती कपडे होते फाटलेले होते, आणि धरावं तर गॅसची भीती, काय करावं काय करावं म्हणल्यावर आईने क्षणाचा विचार करता मुलगा म्हणाला, आई अगं दे लवकर, मला उशीर होतोय, पाचशे साडेसात वाजले, अगं दे लवकर. आईने मला विचार केला, द्यायचं कसं, मला चटके बसतील. अगं आई दे लवकर दे, असं म्हणता आईने क्षणाचा विचार करता जो दुधाचा टोप होता त्या दुधाचा टोपाला हात लावला, सर्र चटका बसला, तो डायरेक्ट आईच्या हृदयापर्यंत गेला. आईने लगेच हात बाजूला काढला. मुलगा म्हणाला, आई दे लवकर, मला उशीर होतोय, अगं आई दे. आईला अवस्था मुलाची सहन नाही झाली. मुला मुलगा बेंबीपासून मोठ्यानं सांगत होता, आई दे लवकर दे, मला उशीर होतोय, माझे सर्व मित्रमंडळी गेले असतील. काय करावं महाराज. आईने क्षणाचा विचार करता परत त्या टोपाला हात लावला, टोप धरला, पण जसा टोपाला हात लावला सर्व दिवशी चटका बसला, डायरेक्ट मेंदवापर्यंत चटका गेला.
पण आईने अजिबात परत टोप सोडला नाही. आईच्या डोळ्यातून आसरू वाहू लागले. मुलाने ते बघितलं, अरे आपल्यामुळे आपल्या आईच्या डोळ्यातून आसरू आले ना. मुलाने खाली मान करून गपचूप दूध आणि भाकरी खाल्ली. बाजारात गेला. बाजारात गेल्यावरती सर्व बघू लागला. अरे वा, आकाश पाळणा, आता मी बसतो बरं का, बसाय जाणार. तेवढ्यात मन म्हणतो, अरे तुझ्या आईला चटका बसला तुझ्यामुळे, नको बसू. नाही रे बाबा, आकाश पाळण्यात नाही बसायचं. अरे वा जिलेबी, आता मी जिलेबी खाणार. जिलेबी काय घ्यायला जाणार. तेवढ्यात मन म्हणतं, अरे नको खाऊ जिलेबी, तुझ्या आईला चटका बसला तुझ्यामुळे, तुझी आई रडली आज. मला अरे मी करू तरी काय मग. त्याने इकडे तिकडे पाहिले तर आई बाप आपल्या मुलाला घेऊन यात्रेत फिरत होते, आकाश पाळण्यात बसत होते. कोण जिलेबी खात होतं, पेढे खात होतं, वडापाव खात होतं, समोसा खात होतं, पण ह्यो यानं काय खाल्लं नाही. अख्खी जत्रा फिरला, शेवटच्या टोकाला गेला, तिथून आईने एक वस्तू घेतली आणि आई पाखरासारखी वाट बघत होती. अरे माझा सोन्याचा तुकडा आता येणार, आता येणार, आता येणार. तो क्षण उजाडला आणि सोन्याचा तुकडा सोडून पळतच आला. आईने आल्या आल्या त्याचं जवळ घेतलं, मिठी मारली, तसं त्या आईच्या डोळ्यातून आसरू वाहू लागले. म्हणाले, सांग बरं बाळा, काय खाल्लं बाजारात जाऊन? आकाशवाणीवर बसला का जिलेबी खाल्ली का दूध पाना केला, काय केलं? पेढे खाल्ले, जिलेबी खाल्ली, गुडशेव खाल्ली, काय खाल्लं सांग ना. म्हणला, आई थांब सांगतो, आई थांब सांगतो सांगतो. म्हणला, आई थांब तर सांगतो, मग थांब जरा सांगतो. म्हणल्यावर त्या थांब तर आई सांगतो सांगतो. आई काय थांबवना. आईला कसं तरी थांबवलं, आईला कसं तरी थांबवलं आणि आईला म्हणाला, बघ आई तू डोळे झाक बरं पहिलं, तू डोळे झाक. म्हणले आई म्हणाली, खरं सांग माझ्यासाठी काय आणले? महाराज लईच वेगळं प्रेम असतं बरं का आईचं मुलाचं. मुलगा किती जरी बावळट असला, वेडा असला, किती कसा जरी असला तरी आईला तो आपला मुलगा म्हणजे मुलगाच प्रिय असतो. आई तू डोळे झाक बरं पहिलं. आईने डोळे झाकले. आई हात पुढं कर बरं. आईने मागचा हात पुढे घेतला. जसा हात पुढे केला मुलाने आईच्या हातावरती पकड ठेवली, पकड चिमटा. आईने डोळे खोलून पाहिले, तशी मुलाला घट्ट मिठी मारली आणि मोठ्यानं रडू लागले. अरे
माया मंदिर रे राधे करसा तुझा, माया.
मंदिर लागे कालाचा तुझा. आज घाया पंची जाई किरण आज घाया पंची जाई किरण घाया मंदिरी लागे कालाचा तुझा. घाया मंदिरी लागे कालाचा तुझा. आज घाया पंची जाई किरण आज घाया.
आई महाराजांना रडू लागली.
आई ढसा ढसा रडू लागली. अरे असं मुलगा असावा महाराज. म्हणाले, बाळा तू काहीच खाल्लं नाही ना बाजारात जाऊन? तेव्हा तो म्हणाला, नाही का आई, माझं मन म्हणाल, अरे तुझ्यामुळे सकाळी तुझी आई रडली, तुझ्यामुळे तुझी सकाळी आई रडली ना, मग तुझ्या आईला काहीतरी घेऊन जा ना, बाजार आहे म्हणून. म्हणून आई तुझ्यासाठी मी पकडे घेऊन आलोय ग. महाराज असं आई बापाचं मुलाचं प्रेम असावं, तर आपली मुलं बघा महाराज, पाणी मागलं तरी पाणी सुद्धा देत नाही, हाताने घे म्हणतात. काय त्या मुलांना संस्कार असावे म्हणून महाराज लहानपणीच मुलं घडवा, संप्रदायामध्ये मुलं ठेवा, चुकीच्या वळणामध्ये जाऊन देऊ नका. असू दे. झालेली कीर्तन रूपी सेवा मी तुम्हा सर्वांच्या.